तब्बल दहा वर्षानंतर माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांना न्याय मिळालाय. नाशिक महानगरपालिकेत भूमिगत गटार योजनेत चारशे तीन कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला म्हणून सन दोन हजार दहा साली माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली होती. दिनकर पाटील यांनी रिट याचिका दाखल करायला सांगितलं, त्यानंतर सदरची रिट याचिका मागे घ्यावी म्हणून दबावही आणण्यात आला. मात्र कोणत्याही दबावाला बळी न पडता रिट याचिका मागे घेतली नाही. समोरच्या व्यक्तीनं वेगवेगळे मार्गही अवलंबले. त्यातील एक भाग म्हणजे माननीय उच्च न्यायालयात शंभर रुपये प्रतींचं शुल्क वकिलांनी भरणं गरजेचं होतं. मात्र वकिलांनी शंभर रुपये शुल्कच भरलं नाही म्हणून पाटील यांची रिट याचिका सन दोन हजार अकरा साली फेटाळण्यात आली. त्यानंतर पुन्हा चार मे दोन हजार अकरा रोजी रिट याचिका दाखल करण्यात आली. याचिका सन दोन हजार तेराला पुन्हा फेटाळण्यात आली. दरम्यान ज्यांनी रिट याचिका दाखल करायला सांगितली होती त्यांनी तर सदस्यांनी मनपा सभागृहात उच्च न्यायालयाची शंभर रुपये फी भरली नाही व ज्यांच्या विरोधात सदरची याचिका होती त्यांच्याशी कॉम्प्रोमाइज केलं म्हणून खोटे आरोपही दिनकर पाटील यांच्यावर केले. परंतु सामाजिक जीवनात कोणतंही काम चुकीचं केले नाही. तसेच नाशिक महानगरपालिकेत नागरिकांनी भरभरून प्रतिसाद देऊन नाशिक महानगरपालिकेत दोन वेळा निवडूनही दिलं. कोणत्याही चुकीच्या कामाचं समर्थन दिनकर पाटील यांनी केलं नाही. तसंच सर्व पैसा हा जनतेचा असल्यामुळे या वेदना दिनकर पाटील यांना त्रासदायक होत्या. भ्रष्टाचारामध्ये अनेकांनी हातही धुवून घेतले होते. यात पाटील यांचा काहीही संबंध नसल्याची माहितीही पाटील यांनी दिली. त्यानंतर बार काउन्सिलकडे दिनकर पाटील यांनी ॲडव्होकेट तिवारी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. एकोणावीस सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी कौन्सिलकडे तक्रार दाखल केली तर तब्बल दहा वर्षांनी अर्थात वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बार कौन्सिल ऑफ इंडियाने तक्रार मंजूर केली. तसेच अधिवक्ता ॲडव्होकेट दिनेश तिवारी यांनी पन्नास हजार रुपये भरपाई द्यावी, नाहीतर वकिलीचा परवाना एक महिन्यासाठी निलंबित करण्यात येईल असा निर्णय बार कौन्सिलने दिला. ॲडव्होकेट दिनेश तिवारी यांनी त्याची व्यावसायिक कर्तव्य बजावताना सतर्क राहण्याची तंबीही बार कौन्सिलने दिली. त्यामुळे ज्या व्यक्तींनी दिनकर पाटील यांच्यावर खोटे आरोप केले त्यांना आज दिनकर पाटील यांनी एक प्रश्न विचारलाय. मी कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं नाही. नाशिक महानगरपालिकेत भूमिगत गटार योजनेत खरोखर चारशे तीन कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. प्रशासनाने खोटे आरोप करणाऱ्या सदस्यांवर तसेच जनतेचा पैसा वाया घालणाऱ्यांवर कारवाई करावी अशीही मागणी केली आहे. बार कौन्सिल ऑफ इंडियाने दिलेल्या या निर्णयामुळे दिनकर पाटील यांनी सामाजिक जीवनात जनहितासाठी जी आंदोलनं केली ती खऱ्या अर्थाने जनतेला न्याय मिळावा यासाठीच. माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांना दहा वर्षांनी जरी न्याय मिळाला असेल तरी देखील दोन हजार तेरा साली नाशिक महानगरपालिकेत भूमिगत गटार योजनेत खरोखर चारशे तीन कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचं धाडस प्रशासन दाखवणार का, हा देखील जनतेसमोर प्रश्न आहे.
नाशिक महानगरपालिकेमध्ये दोन हजार दहा साली भुयारी गटार योजना चारशे तीन कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला म्हणून मी माननीय उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केली होती. ती रीट याचिका दाखल केल्यावर शंभर रुपये प्रोसेसिंग फी जी असते कोर्टाची ती भरली नाही म्हणून ती माझी रीट याचिका फेटाळण्यात आली होती. आणि वकील वकिलाला मी पुन्हा ती रीट याचिका दोन हजार अकरामध्ये पुन्हा दाखल करली. पुन्हा ती दोन हजार तेराला रीट याचिका दाखल केली, परंतु मला मी समाधान न झाल्यामुळे त्यामध्ये मी बार काउन्सिलकडे अर्ज केला ॲडव्होकेट दिनेश तिवारी नावाच्या वकिलाच्या विरोधात आणि तब्बल दहा वर्षे ती केस बार काउन्सिलकडे चालली आणि बार काउन्सिलकडे चालल्यानंतर आज वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बार काउन्सिल ऑफ इंडियाने ॲडव्होकेट दिनेश तिवारी या वकिलाविरोधात ऑर्डर काढून की त्यांनी चुकीचं काम केलं, खरोखर ती फी शंभर रुपये भरायला पाहिजे होती, अन्यथा त्या चारशे तीन कोटी रुपये जो भ्रष्टाचार झाला भुयारी गटर योजनेत त्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना सजा झाली असती, संबंधित अधिकाऱ्यांना तो संपूर्ण भरपाई करून द्यावी लागली असती, परंतु तसं न झाल्यामुळे आज त्या ॲडव्होकेट दिनेश तिवारी या वकिलाला पन्नास हजार रुपये दंड झाला की तो दंड पन्नास हजार रुपये चुकीचं काम केलं केस चालवताना म्हणून ते दिनकर पाटील यांना देण्यात यावे. परंतु त्या वकिलाने पंधरा दिवस त्याची मुदत होती आणि ती मुदत संपूर्णही ते पन्नास हजार रुपयाने दिल्यामुळे पन्नास जर पंधरा दिवसात दिली नाही पन्नास हजार रुपये तर एक महिन्यासाठी त्यांचा जो जी सनद आहे वकिलाची ती एक महिन्यासाठी रद्द होईल असा निकाल दिला. मला खरोखर त्याचा एक आनंद होतो की महापालिकेत काम करत असताना चुकीचं कामकाज होऊ नये, जनतेचा पैसा आहे त्याला न्याय मिळावा आणि आज मला न्याय मिळून खूप आनंद होतो आहे. आणि नाशिककरांना मी सांगू इच्छितो की जी केस मी दाखल केली होती त्या वकिलाने चुकीचं काम केलं त्यामुळे त्याची सनद रद्द झाली, हा मला आनंद होतो. आणि जन मला नागरिकांना सांगावंसं वाटतं की तुम्ही निवडून देतात आम्हाला तर आम्ही तुम्ही कर भरतात त्या कराचा चांगला विनियोग व्हावा यासाठी खरं मी लढलो आणि त्याचं यश आज मिळालं की ज्या लोकांनी चुकीचं काम केलं होती त्यांना चपराक आहे. ज्यांनी मला केस करायला लावली होती त्यांनी सुद्धा माझ्यावर खूप दबाव आणला होता, ही केस मी मागे घ्यावी, परंतु ही केस मागं मी घेतली नाही आणि मी लढत राहिलो आणि आज त्याला दहा वर्षांनी न्याय मिळाला. हे नाशिककरांना मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. तुम्ही भरलेल्या कराचा चांगला विनियोग व्हावा म्हणून मी भांडलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.